नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील ममदापूर येथे एकतीस मे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी दर्यापूरचे आमदार बळवंत वानखडे, राजूभाऊ ठाकूर, दिलीपराव काळबांडे, सतीशभाऊ पारधी, वैभव वानखडे, दिलीप एडतकर, कल्पनाताई दिवे, रोशनीताई पुनशे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रथम अहिल्यादेवी होळकर, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांचा पुष्पगुच्छ व हार देऊन सत्कार करण्यात आला असून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे देशभरातील कार्य व त्यांच्या विचारांवर प्रकाश टाकण्याकरिता पुसद येथील सुप्रसिद्ध युवा व्याख्याते राज घुमनार यांच्या जाहीर व्याख्यान झाले. राजमातेची जयंती नाचून नाही तर वाचून साजरी करूया या संकल्पनेतून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या सदर कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली. ब्युरो रिपोर्ट, एम बी न्यूज, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
देवी होळकरांची जयंती ही संपूर्ण देशभर साजरी होत आहे. या छोट्याशा गावात ममदापूरमध्ये सुद्धा एक मोठ्या उत्साहात आपल्याला ही जी अहिल्यादेवी होळकरांची जयंती पाहायला मिळते. निश्चितच त्यांचे जे काही कार्य आहे, त्यांचे जे विचार आहेत ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न असतो आणि ते एक गाव करते. तसेच अनेक ठिकाणी सुद्धा आज जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त मी सर्व बांधवांना शुभेच्छा देतो.
नमस्कार सर्वांना, जय मल्हार. आज पुण्यश्लोक राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी यांची दोनशे नव्याण्णवी जयंती ममदापूर ग्रामामध्ये अतिशय सुंदर अशा आयोजनामध्ये व्यवस्थितरित्या पार पडली. या कार्यक्रमासाठी अनेक ठिकाणची मान्यवर आली होती आणि यामध्ये प्रामुख्याने मला राज घुमनर, मुक्काम पोस्ट कांदळी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ येथून बोलावलं होतं आणि मी या गावात येऊन अतिशय सुंदर अशा प्रकारचे लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ज्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी एकोणतीस वर्ष हातात तलवार घेऊन हे स्वराज्याचं काम समोर चालवलं. न्यायप्रिय राजा, प्रजादक्ष राजा आणि समाजाला घेऊन चालणारे राजा म्हणजे कोण, तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी. ज्या अहिल्यादेवींनी एकोणतीस वर्ष हातात तलवार घेऊन फक्त स्वराज्यामध्ये लढायाच केल्या नाही, तर एका हातामध्ये शस्त्र तर दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन या देशामध्ये धर्माचं सुद्धा काम केलं. बारा ज्योतिर्लिंगाचा उद्धार केला, त्यासोबत अनेक मंदिरे बांधली, अनेक मंदिराचा जीर्णोद्धार केला. या देशामध्ये मुघलांनी आदिलशाहींनी जे जे मंदिराचं उद्ध्वस्त केलं होतं त्या मंदिराचं पुनर्जीवन केलं आणि त्याचं जीर्णोद्धार करून या देशामध्ये धर्माचं सुद्धा एक मोठं काम केलं. आणि म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी ह्या पाच पुण्यश्लोकामध्ये एक पुण्यश्लोक गणल्या जातात आणि जागतिक कीर्तीच्या एकमेव स्त्री म्हणजे कोण तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी आहे. आणि या अहिल्यादेवी फक्त धनगर समाजापुरते मर्यादित नाही, तर संपूर्ण विश्वाला एक आदर्श असणारं राज्य म्हणजे कोण, आदर्श असणारी राणी म्हणजे कोण, तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी. हे अभिमानाने सांगा वाटते. शेवटी जाताना एवढंच म्हणावं लागते की त्यागालाही लाज वाटावी एवढा मोठा त्याग, त्यागालाही लाज वाटावी एवढा मोठा त्याग, आणि तुमच्या त्यागाने जागृत झाला आम्हा लेकरांचा स्वाभिमान, आम्हा लेकरांचा स्वाभिमान. पुण्यश्लोक अहिल्यादेवी तुम्हाला सलाम.